धनाची देवी लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी काही प्रभावी सोपे उपाय. दररोज सकाळी आंघोळीनंतर स्फटिक श्रीयंत्राचे दर्शन घेतल्यास तुमच्या घरात लक्ष्मीचा वास राहतो. लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमेचे पूजन केल्याने लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त होते. म्हणून घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमेची नियमित पूजा करावी. ज्या घरात स्वच्छता असते त्या घरात लक्ष्मी सदैव वास करते. म्हणून तुमच्या घराला नेहमी स्वच्छ ठेवा आणि सुंदर बनवा. घरात धन पैसा आकर्षित करण्यासाठी पिरॅमिड यंत्र भिंतीवर लावावे. घरात काटेरी झाडे व नकली झाडे ठेवू नका, त्यामुळे घरात दारिद्रता पसरते. त्याऐवजी घरात सुगंधी फुलांचे रोपटे किंवा मनी प्लांट ठेवावे. पाण्याने भरलेल्या एका छोट्या भांड्यात धातूचे कासव घराच्या उत्तरेकडील भागात ठेवा. त्यामुळे घरात पैशाची कमतरता भासणार नाही आणि घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहते. घराच्या मुख्य दरवाजाजवळ चुकूनही आरसा लावू नका, यामुळे धनाचे नुकसान होऊन आर्थिक संकट वाढू शकते. ऑफिस, कार्यालय दाराकडे पाठ करून बसू नका. तसेच तुम्ही बसलेल्या खुर्चीच्या मागच्या बाजूस बुडत्या जहाजाचे, वाहत्या पाण्याचे आणि साचलेल्या पाण्याचे चित्र लावू नका. त्याऐवजी सूर्योदयाचे चित्र लावा. घराच्या मुख्य दरवाजासमोर कारंजे ठेवल्यानेही घरात संपत्ती येते. घराच्या देवघरात, मंदिरात तसेच ड्रॉइंग रूममध्ये किंवा घराच्या मुख्य दरवाजाजवळ पूर्वजांचे फोटो लावू नका. घराच्या अंगणात अशोकाची किंवा आंब्याचे झाड लावल्याने घरातील संपत्ती आणि संतती सुखात वाढ होते. शक्य असल्यास इतरांना मदत करा, तसेच आपल्या योग्यतेनुसार गरजूंना दान करा. यामुळे लक्ष्मी तुमच्यावर सदैव प्रसन्न राहून आशीर्वाद देते. घराच्या अंगणात केळीचे रोप लावल्याने श्रीमंती येते. म्हणून घराच्या अंगणात केळीचे रोप लावा आणि सकाळ संध्याकाळ केळीच्या रोपाजवळ दिवा लावा. माता लक्ष्मीला गुरुवार, शुक्रवार आणि पौर्णिमा हे दिवस विशेष प्रिय आहे. म्हणून या दिवशी लक्ष्मीची पूजा करा आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मी मंत्राचा जप करा. लक्ष्मी सदाचारी आणि कर्तव्यनिष्ठ व्यक्तींवर लवकर प्रसन्न होते. म्हणून वाईट गोष्टी, चोरी, हिंसा आणि व्यभिचारापासून दूर राहा. धन्यवाद.